Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज तासगाव. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. केंद्र शासनासह राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि शासनाकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या अनुदानाबद्दल तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवंय तर मग आता चिंता करू नका. आतापर्यंत तब्बल 1200हून अधिक गरजूंना लाभ मिळवून देणारे तासगाव येथील नवनिर्माण कन्सल्टन्सीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आकाश कांबळे यांची त्वरित भेट घ्या आणि शासकीय योजनांसह अनुदानाचा लाभ घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करा. पत्ता कॅनरा बँकेच्या वर, कांचन पेट्रोल पंपा शेजारी, विटा रोड, तासगाव. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगाव भिवघाट मार्गावर तीन वाहनांचा भीषण अपघात झालाय. वायफळे हद्दीत असणाऱ्या पुलाजवळ हा तिहेरी अपघात झालाय. विस्टा, इको आणि छोटा हत्ती अशा तीन गाड्यांची समोरासमोर भीषण धडक झाली आहे. या भीषण अपघातात तीनही वाहनांचे समोरील बाजूचे मोठे नुकसान झालंय. भिवघाट तासगाव रस्त्यावर वायफळे हद्दीत असणाऱ्या पुलाजवळ आज शनिवारी तीन वाहनांचा भीषण अपघात झाला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की आज शनिवारी सकाळी इंडिका विस्टा क्रमांक MH 10 AN 6869 ही गाडी वायफळे येथून भिवघाटच्या दिशेने निघाली होती. तर यावेळी भिवघाटहून तासगावच्या दिशेने निघालेल्या चारचाकी छोटा हत्ती माल वाहतूक क्रमांक MH 10 DT 8607 आणि इको कार क्रमांक MH 10 DQ 6973 आणि इंडिका व्हिस्टा या तीन गाड्यांची समोरासमोर भीषण धडक झाली. या तिहेरी अपघातात तिन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. अपघाताची माहिती मिळताच वायफळे येथील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्तांना मदत केली, परंतु सुदैवाने या भीषण अपघातात कोणीही जखमी झाले नाही. या अपघातानंतर तासगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा सुरू केला आहे. तर याबाबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.